की लोकपाल नियुक्त करण्यासाठी विरोधी पक्ष नेत्याची जोर गरज आहे पण लोक आयुक्त नेमण्यासाठी विरोधी पक्षाची काही गरज नाही ना ते राज्याने करायचं राज्याने आपापल्या राज्यामध्ये आप राज्या लोक आयुक्त नेमायचे आहेत हे राज्याचं काम होतं पण ज्या ज्या राज्यात तुमच्या सरकार आहेत तिथं तुम्ही त्यांना सांगितलं असतं तर कोणाची हिंमत झाली असते लोक आहेत तर नेमायचे संसदेची कदर नाही ज्या जनतेने आंदोलन केलं त्यांची कदर राहिली नाही देशातल्या लोकांचे मला पत्र यायला लागले तीन वर्ष झाले तरी तुम्ही गप्प बसला तुम्ही बोलत नाही याचा अर्थ सरकारचा तुमचं साठो लोट आहे काय असे पत्र मला यायला लागले माझं मन मला सांगायला लागलं की तुला पुन्हा एकदा रामलीलावरती जाणं जावं लागेल असं माझं मल मला सांगायला लागलं आणि नाव लज असतो ते मला करावं लागेल असं मला वाटतं